News24 Shivneri, निर्भीड सत्याचा बुलंद आवाज.
पुणे जिल्ह्यातील जुन्नर तालुका आणि ठाणे जिल्ह्यातील मुरबाड तालुका यांना जोडणारा घाट म्हणजे एक पर्वणीच. जुन्नर तालुक्यात पाहण्यासारखी अनेक ठिकाणे आहेत, परंतु दाऱ्याघाट हा प्रत्येकाने पाहावा असा काहीसा उपेक्षितच आहे. जुन्नरवरून आपटाळे मार्गे आंबोलीला जातो. आंबोली हे तालुक्याचे शेवटचं गाव. या गावचा रस्ता जिथे संपतो तेथूनच दाऱ्याघाटाचा अद्वितीय प्रवास सुरू होतो. सभोवताली सह्याद्री रांगांचे सुळके आणि दाट झाडी, डोंगरावरून फेसाळत येणारं पांढरं शुभ्र पाणी जणू मोत्याच्या हारासारखं वाटतं. सध्या येथे ऊन पावसाचा खेळ सुरू असून परिसर धुक्याने वेढलेला आहे. पावसाळा सुरू झाला की सर्वसामान्यांनाच वेध लावतात ते पावसाळी पिकनिकचे. पाऊस सुरू झाला की निसर्गप्रेमी व पर्यटकांची पावलं आपसुकच घाट व डोंगर माथ्याच्या दिशेने वळू लागतात. येथे पर्यटकांची गर्दी मोठ्या प्रमाणात दिसून येते. आज आरोग्य सल्लागार या निसर्ग पर्यटनाचा आनंद घेण्यासाठी आलेले आहेत. आपण कुठून आलात आणि इकडं निसर्ग पर्यटनासाठी तुम्ही हा स्पॉट दाऱ्याघाटच का निवडला?
नमस्ते शिंदे सर, आम्ही इथं जुन्नर आळेफाटा ग्रुपचे वेलनेस परिवारामधून इकडे दाऱ्याघाटाच्या पर्यटनासाठी आलो होतो. अतिशय निसर्गरम्य वातावरण, सुंदर असे धबधबे, त्याखाली आम्ही सर्व फॅमिली एकत्र आलेलो आहोत आणि मनमुराद असा आनंद लुटला आहे की आपल्या फॅमिलीसोबत ज्यावेळेला एकत्र येतो त्यावेळेला आपण एक परिवार म्हणून येत असतो आणि त्याचा आनंद हा द्विगुणित होत असतो. असा आपल्याला पैशात पण जे आनंद आहे तो येणार नाही, तो आपल्या परिवाराने आपल्याला वेलनेस फॅमिली दिलेला आहे आणि सगळ्यांना वेलनेस परिवाराचे आपण आभार मानतो, त्याच्यांनी आम्हाला हे वेलनेसमध्ये निरोगी आणि सुदृढ जीवन दिले.
दाऱ्याघाट हा निसर्गरम्य या ठिकाणी आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत आणि आमची जे सगळे आरोग्य सल्लागार आहेत, हे आरोग्य सल्लागार अनेक लोकांचं आरोग्य कसं व्यवस्थित राहील त्या उद्देशाने ते काम करत असतात. त्यामुळे आम्हाला निश्चितच आम्ही सर्व फॅमिली या ठिकाणी आलेलो आहोत.
हा अनुभव फार वेगळा होता. आम्ही एकतर एन्जॉय करता येत नाही. फॅमिली
फिट इंडिया मुवमेंट या पद्धतीने आपल्याला आपला संपूर्ण इंडिया आपल्याला फिट बनवायचा आहे आणि त्या पद्धतीने आपण कार्य करतोय या वेलनेस फॅमिलीमार्फत. तर इथे आल्याच्यानंतर आपण एक वर्कआउट केलं आणि वर्कआउटच्या माध्यमातून मी एक संदेश देऊ शकतो की आपण या ठिकाणी संपूर्ण भारताला, संपूर्ण इंडियाला फिट बनवायचं या वेलनेस फॅमिलीतर्फे चांगलं कार्य हाती घेतलेलं आहे.
फिरायला आपण धबधब्यात, तुम्हाला कसं वाटतंय? एन्जॉय केला किंवा काय तुमच्या भावना काय व्यक्त करा.
आम्ही फॅमिली सोबत आलोय. आम्हाला खूप मस्त वाटते. आम्ही आमची फॅमिली सोबत आम्ही इथे खूप एन्जॉय केला आहे. निसर्ग रम्य ठिकाण आहे आणि
तर सगळ्यात जास्त आम्हाला आनंद झालेला आहे आणि त्याचा आनंद आम्ही लुटलेला पण आहे.
इकडे दाऱ्या घाटामध्ये फिरायला आलात, धबधब्याखाली स्वच्छंदी आनंद लुटलात, तुम्हाला कसं वाटतंय?
छान वाटतंय.